गौरींचे आगमन दिनकर काळे आणि हेमा दिनकर काळे यांच्या घरी. मांगल्य आणि समृद्धीचा उत्सव. गौराई आली सोन्याच्या पावलांनी, गौराई आली माणिक मोत्यांच्या पावलांनी असे गीत गात दिनकर काळे आणि हेमा दिनकर काळे यांच्या घरी मंगळवारी गौरींचे अर्थात महालक्ष्मीचे विधिवत आगमन झाले. परिसरात मांगल्य, समृद्धी आणि संस्कृतीचे प्रतीक असलेल्या गौरींचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या निमित्ताने घरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गौरी पूजन, नैवेद्य आणि हळदी कुंकू अशा कार्यक्रमांनी वातावरण मंगलमय झाले होते. गौरींची आकर्षक सजावट, भरजरी साड्या, वेगवेगळे दागिने आणि फुलांची विशेष सजावट यामुळे गौरींचे सौंदर्य अधिकच खुलून दिसले. बुधवारी गौरी पूजन, नैवेद्य आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गुरुवारी विधिवत गौरींचे विसर्जन करण्यात येणार आहे. या उत्सवानिमित्त काळे परिवाराच्या घरी मांगल्य, आनंद आणि समृद्धीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आमची घंटी कुठे ठेवली?
ती याच्याच हातात देणार आहे.
कुठे रे?
घंटी कुठे मोठी खाली, ती त्याच्या हातात देणार.
ती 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 पाटीच्या जवळ एक आहे. घंटी कुठे? अरे तुझी घंटी कुठे?
पाहिजे.
हा दे. हे ताई, चला. हा, चल चल. भाऊजी काय व्हिडिओ देत आहे का?
चंदन कोटी, चंदन कोटी, कीर्ती तुझी जगजेठी, झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
जेवायला या ताईला आणि त्याला.
हो हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.